मस्त आज आहे आपल्याकडे बनणार मस्तपैकी चिंबोऱ्यांचं कालवण. इथे चिंबोऱ्या तर साफ करून झाल्यात. वाटणाची तयारी चालू आहे. आणि इथे आहे मस्त आपली खाडीची कोळंबी.
आता त्या दिवशी मागवलेली तरी ही. बघा,
त्याची आपण तवा कोळंबी करणार आहोत, तवा कोळंबी.
तुला काय बोलू, त्याने आणलं तेव्हा एक.
तर अशा प्रकारे मस्त चिंबोऱ्यांचं कालवण आणि तवा कोलंबी असा आजचा बेत असणार आहे रात्रीचा. मस्त इथे बनलेला आहे.
एक ज्याच्यात नुसती कोथिंबीर आहे ती बघ.
पण असं एकदम हे अजून रस्सा.
थांब, असं हे नको घेऊ तो हे त्याला.
असं छान याला उकळ आले. आपल्या चिंबोऱ्यांचं कालवण आहे. दाखव ग ताई चिंबोरी. मस्त लाखेच्या चिंबोऱ्या आहेत. आणि इथे तवा कोळंबीची तयारी.
करायची होती म्हणून तिथे ठेवले.
कोळंबीला मस्त मीठ, मसाला, हळद, कैरी टाकून ठेवली आहे. इथे मस्त आपलं मसाला कोलंबी, तवा कोलंबी आणि इथे मस्त रस्सा रेडी झालेला आहे.
ये तू चपाती खायला मस्त. इथे बस जेवायला.
आता सगळे मुलं आम्ही जेवायला बसतो. आपले कांदे पोहे तयार झालेले आहेत. आज गुरुवार आणि मस्त सकाळचा नाश्ता गरमागरम कांदे पोहे. गुरुवार स्पेशल. खोकला येतोय कारण इथे मिरच्या <coughs> तळलेल्या आहेत, सॉरी. तर इथे मस्त आज गुरुवारचं व्हेज जेवण आपण बघू शकता आपल्याकडे बनलेलं आहे. भात, चपाती, आपली <coughs> गावची गावची मस्त शेवग्याच्या पानांची भाजी आहे, भेंडीची भाजी, म्हणजे आज सगळ्या ग्रीन भाज्या आहेत. इकडे आपले पापड दिसत आहेत. तिकडे ते काय आहे ग, <coughs> वरण वरण केलंय ना मिरच्यांचा खूपच. हा मस्त वरण, पापड आणि इथे बघा तिथे मिरच्या. ह्या मिरच्यांमुळे खूप खोकला येतोय खरं तर. एकदम <coughs> झन्नाटदार मिरच्या आहेत. तर या सगळ्यांनी जेवायला. तर मस्त आपलं सात्विक जेवण आहे आजचं, व्हेज, पूर्णपणे व्हेज. काल मस्त नॉनव्हेजवर ताव मारून झाल्यानंतर आज गाडी व्हेजकडे वळालेली आहे आमची. बापरे, तू मिरची खातोय श्लोक?
एकच समा.
संपली, चला आणा पालेभाजी.